नमस्कार, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सकाळ झाली आता. सकाळ सकाळचे आता मस्त 8 वाजलेत, पण थंडी काही कमी नाही होते. एवढी थंडी आहे ना, सांगायला नको. आम्ही रात्रीच आलो मम्मीकडून, म्हणजे अचानक आलो. मग तर शाळा उद्या चालू होणार आहे माहीची शुक्रवारी, पण आलो अचानक ठरलं, मग आलो काल रात्रीच. आज गुरुवार पण आहे, म्हटलं मग उपवास असतो, पूजा ते कोण मांडणार, त्यामुळं आलो मग. तर रात्री पार 9 वाजले आम्हाला यायला. जेवण करून ते आलो. या दोघी झोपल्यात अजून बघा. आणि आता काय माझा उपवास आहे, त्यामुळे स्वयंपाक थोडाच करायचा होता फक्त. मग चपात्या केल्या 2-3 आणि बेसन पोळी केली आणि जवसाची चटणी होती, मग तेच दिलं डब्याला. आता ह्या उठल्यानंतर बघू ह्या काय म्हणतात, काय खायचं काय नाही. आता आंघोळ करून घेतली, तर बाकीचं म्हटलं चला आवरून घेऊ, ह्या झोपल्यात तोपर्यंत घर ते आवरून होईल, त्यानंतर मग पूजा मांडून घेईन. आज तिसरा गुरुवार आहे, मग त्यामुळे आजच येणार होतो आम्ही संध्याकाळी, पण परत म्हटलं जाऊ दे चला, मग काल रात्रीच आलो. वातावरणामुळं कसं एवढी थंडी वाजते ना, बाहेरच पडू वाटत नाही, त्यामुळे बसले घरात अजून. कारण धुणं भांडी सगळं बाहेरच करावं लागतं बाहेर जाऊन, त्यामुळं बाहेर काही निघूच वाटत नाही सकाळ सकाळ काम करायला. म्हटलं थोडा वेळ बसावं, ह्या उठतीलच. आज चांगल्या निवांत झोपल्यात. उद्यापासून हाय शाळा चालू माहिती, मग जाईन शाळेत. चला मग आवरून घेते. मम्मी ते म्हणत होते राहा राहा राहा, पण काय किती दिवस राहिलं तरी यावंच लागणार आहे, त्यामुळं मग आलो शेवटी आज. तर सहजच म्हटलं चला एक व्हिडिओ काढूया. दत्त जयंतीला तिकडेच होतो, तिथली दत्त जयंती. तर भरपूर व्हिडिओ काढला होता मी. आमच्या ओवीनी केले डिलीट. तिने फोन बघायला घेतलं की झाले, मग ते दोन ते थोडे थोडे होते शॉर्ट, तेवढेच मग पोस्ट केले मी तुमच्यासोबत शेअर केले. ओवी तशीच करते तिला, त्यामुळे मला व्हिडिओ काढले ना ते पटकन अपलोड करून ठेवायला लागतात, नाहीतर ते ओवी लगेच डिलीट करून टाकते. तिला कळत नाही काय करायचं काय नाही, ते चुकून होतं तिच्याकडून. काय माही झोपली अजून ती, सर्दी झाली ना तिला, म्हणजे आता वातावरण म्हणून सारखं सर्दी खोकला चालूच आहे. तर आठवड्यातले चांगले 2-3 दिवस नीट असते, परत आलंच पहिल्यापासून. वैताग आला त्या औषधाचा तर कंटाळा येतोय, पाजायला येतो त्याला प्यायचं किती कंटाळा येत असेल मग. चला मग बाय बाय. आता घेते बाकीचं आवरून, पूजा मांडायची मला अजून, ते पूजेसाठी सगळं सामान गोळा करावं लागेल. Bye bye.